काय शिकायचंय आजच्या दिवस? आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? Simple present tense. आणखीन काही मुलांचं चुकायला लागले. इथं उत्तर सांगते बरोबर, पण घरी वाक्य दिलेले चुकायला लागले. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे कोणता काळ? साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळाची वाक्यरचना कशी असते? एस प्लस सहाय्यकारी क्रियापद किंवा क्रियापदाचं मूळ रूप, पहिलं रूप आणि ओ.
S plus
कर्ता आधी क्रियापदाचं पहिलं रूप आधी कर्म, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म.
कर्म.
हे असतं. काही विद्यार्थी करायला लागलेत बरोबर आणि काही विद्यार्थी सहाय्यकारी क्रियापद घेताना चुकायला लागलेत. लक्ष देऊन ऐकायचं. पुन्हा आपल्याला उद्यापासून सिम्पल पास्ट टेन्स घ्यायचा आहे, साधा भूतकाळ घ्यायचा आहे उद्यापासून आपल्याला.
भूतकाळ.
मग वर्तमान काळ चांगला समजला तर पुढे जायला येते, बरोबर आहे का? दोघांना आलं म्हणजे सगळ्यांना आलं का? सगळ्यांना आलं पाहिजे, बरोबर आहे का? तर बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये आपल्याला आहे, आहेत, आहोत असे शब्द येतात शेवटी, किंवा क्रियापदाचं मूळ रूप येतं शेवटी. खाते, खातो, खाती, खातात, जातात असे शब्द येतात शेवटी. त, ता, ती, तो. त्याला तो काळ म्हणजे कोणता? साधा वर्तमान काळ. तर आज आपल्याला आजच्या दिवशी हाच काळ घ्यायचा आहे. सगळ्यांनी परत लक्ष द्या. मला येते असं म्हणायचं नाही. मला येते म्हणतात तर पुन्हा घरी दिलेला अभ्यास चुकून आणतात. तर यश, सांग वाक्य.
तुम्ही सैनिक आहात.
हा, तुम्ही सैनिक आहात. तुम्ही सैनिक, बस खाली. तुम्ही सैनिक आहात. वाजू नका कुणी सुद्धा. तुम्ही सैनिक आहात. आपल्याला ह्याला नंबर द्यायचे. हा किती नंबर झाला? 1, 2 आणि हा 3 नंबर. ही मराठीची वाक्यरचना झाली. मराठीमध्ये 1 नंबरला काय असतो? कर्ता असतो. 2 नंबरला कर्म असतं आणि 3 नंबरला सहाय्यकारी क्रियापद किंवा मूळ क्रियापद. आता हे कसलं क्रियापद आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? सहाय्यकारी, म्हणजे हेल्पिंग वर्ब आहे. आता आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्यरचना करताना कर्त्याला कर्ता एक नंबरचा तसाच ठेवायचा आहे, कर्ता तसाच ठेवायचा आहे. तीन नंबरचं जे क्रियापद आहे ते आपल्याला किती नंबरला घ्यायचं आहे?
दोन.
दोन नंबरला घ्यायचंय. आणि दोन नंबरचं कर्म आहे ते आपल्याला तीन नंबरला घ्यायचंय.
तीन नंबरला घ्यायचे.
म्हणजे आपल्याला इंग्लिशमध्ये अशी वाक्यरचना करायची, 1 3 2.
दोन.
आता एकदाच लिहिणार आहे, 1 3 2 प्रत्येक वेळेस नाही लिहिणार आता. इथं लक्ष ठेवायचं, 1 3 2. आता मग करा, आपल्याला वाक्य तयार करायचंय. तुम्ही, तुम्हीला कोणता शब्द आहे रे?
You.
You. You शब्द आहे. आता बघा, तुम्हाला वाटत असेल मॅडम किती वेळ सांगतात, तुमच्या वहीतल्या चुका बघून मला परत परत सांगावं म्हणजे वाटतं. कारण का यूच्या पुढं एकच सहाय्यकारी क्रियापद येतं, you R.
You are.
तरी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी you is लिहिले, you is, you is, I is. सांगून सांगून सुद्धा त्याच चुका तुम्ही परत करतात, म्हणून मला परत सांगावं लागतं. गौरी, तुझे तर बरं सगळं चुकलंय, तसं नाही करायचं, सांगू लक्षात ठेवायचं ना सांगितलेलं. बघा, यू, तुम्हीला कोणता शब्द आहे? यू. यूच्या पुढं आपल्याला क्रियापद घ्यायचंय.
R.
मग यूच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? Are.
R.
You are. आता तुम्ही, तू सैनिक आहे असं नाहीये, तुम्ही म्हणजे एकापेक्षा जास्त सैनिक आहे, म्हणून सैनिकला कोणता शब्द आहे?
Soldier. Soldiers.
सोल्जर. आणि अनेक आहेत म्हणून सोल्जर्स. मग काय सोल्जरचं spelling?
S O.
SOLDIERS, soldiers. तुम्ही सैनिक आहात. You are soldiers. You are soldiers.
U R soldier.
Harshad, सांग वाक्य पुढचं.
तो राम आहे.
तो झालं ना त्या दिवशी आपलं. हा, सांग दीपाली वाक्य.
तो तयार आहे.
तो तयार आहे. तो तयार आहे. हा, बस खाली. तू सांग बरं दीपाली, सांग वाक्याची नंबर दे.
तोला एक, तयारला दोन, आहेला तीन.
तोला एक, तयारला दोन, आहेला तीन.
तीन.
एक, तोला एक, तयारला दोन, आहेला तीन. ही कसली वाक्यरचना आहे? मराठीची. कर्ता कर्म क्रियापद. इंग्रजीची कशी वाक्यरचना आहे? कर्ता क्रियापद कर्म. 1 3 2.
दोन. दोन.
मग सांग, तोला कोणता शब्द आहे?
He.
ही. बघा, ही शब्द मुलासाठी वापरतात. तो किंवा हा.
He read.
आता तो, आता आहे, आहे सहाय्यकारी क्रियापद आहे. मग आहे हिच्या पुढं तुम्हाला सांगितलं ही, शी, इट व एक वचनी कर्ता असला तर त्याच्या पुढे इज वापरायचं.
Is.
मग हिच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे गौरी? मग लक्षच नाही, मग म्हणून चुकत आहे तिचं. हिच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे?
Is.
Is. He is. आणि तयारला कोणता शब्द आहे? Ready.
Ready.
He is ready.
He is, बघा, तो तयार आहे. He is ready. सांग आराध्या पुढचं वाक्य.
तो कुत्रा आहे.
तो कुत्रा आहे. लक्ष द्या, तो कुत्रा आहे. आराध्या, आणि नंबर दे, सांग.
एक.
हा, एक.
दोन.
दोन.
तीन.
तीन. मी परत परत सांगायले, ही वाक्यरचना कशाची यश? मराठीची. कर्ता, कर्म, क्रियापद. आणि इंग्लिशमध्ये काय करायचंय? कर्ता, क्रियापद, कर्म. एक, तीन, दोन. मग कर्त्याला कर्ता तसाच राहणार आहे. सांग, तोला कोणता शब्द आहे?
It.
हा, ही बरोबर आहे. ही शब्द कुठे वापरायचा रे? ही म्हणजे तो. ही म्हणजे काय? तो. पण तो हा मुलासाठी शब्द वापरायचा आहे. तो कशासाठी वापरायचा आहे? मुलासाठी. जर कुत्रा, मांजर, पोपट हे असे शब्द जर असतील तर त्याच्यासाठी आपल्याला इट वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? It.
It is dog.
हा, it. It R लिहिले बऱ्याच जणांनी. आहे आहे या सहाय्यकारी क्रियापदाला इटच्या पुढे काय येत आहे? Is येते. It is. तो कुत्रा आहे, एकच कुत्रा आहे. मग काय येणार? A dog. एकासाठी कोणता शब्द आहे? अ. तो कुत्रा आहे.
It is a dog.
It is a dog. It is a dog. एक तो कुत्रा आहे म्हणजे एकच कुत्रा आहे, म्हणून तिथं आपण डॉगच्या अलीकडे काय लिहिलंय? अ लिहिलंय. समजलं? हा, सांग पुढचं वाक्य.
मुले शूर आहेत.
मुले शूर आहेत. हा, मुले शूर आहेत.
आहे. Boys are brave.
आहेत, बरोबर आहे. हा, मुलेला एक नंबर, शूरला दोन नंबर आणि आहेतला तीन नंबर.
दोन. तीन.
ही मराठीची वाक्यरचना झाली. इंग्रजीची कशी करायची? एक, तीन, दोन. एक, तीन, दोन.
दोन.
हा, मुले. मुलेला कोणता शब्द आहे रे?
Boys.
अनेक मुले आहेत म्हणून बॉईज शब्द घ्यायचा आपल्याला. अनेक, एकापेक्षा जास्त मुले आहेत म्हणून बॉईज, बॉईज. आता जर एक वचनी नाम कर्ता असेल तर आपल्याला इज घ्यायचंय, पण एक वचनी आहे का तर बॉईज? अनेक वचनी. हा कर्ता कसा आहे? अनेक वचनी. त्याच्यामुळं आपल्याला अनेक वचनी नामाच्या पुढं कोणता सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय? Are. Boys are brave.
Brave. Brave.
Boys are brave. समजलं? हा, पुढचं वाक्य सांग नंदिनी. हा, सांग.
तो पोपट आहे.
तो पोपट आहे. तो पोपट आहे.
हा, सांग वाक्यरचना. हा, एक, हा, दोन, तीन.
दोन.
इंग्लिशमध्ये कशी करायची?
एक, तीन, दोन.
एक, तीन, दोन. हा, आता पोपट. पोपट हा पुल्लिंगी आहे का? पुरुष म्हणजे मुलगा आहे का? नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय वापरायचंय? It वापरायचे. It. इटच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं रे? आहे. कोणतं घ्यायचं इटच्या पुढं?
आहे.
आहे, पण कोणतं घ्यायचंय इंग्लिशमध्ये?
It.
R घ्यायचंय का is घ्यायचंय?
Is.
हा, it is. It is. तो पोपट म्हणजे एकच पोपट आहे, म्हणून ते आपल्याला अ वापरायचं. It is a parrot. Harshad, सांग वाक्य पुढचं. ती गोरी आहे. हं? ती गोरी आहे. ती गोरी आहे. हा, बघा, एक, दोन, तीन. आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्यरचना करताना एकला एक तसंच ठेवायचंय. ती म्हणजे कोण? शी.
Is.
शी. शीच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे? इज. आणि गोरीला शब्द कोणता आहे?
She is fair.
Fair. She is fair. She is fair. ती गोरी आहे. समजलं? तर काय करा, हे लिहून घ्या. ती गोरी आहे झालंय. हा.
ते शिक्षक आहे. ते शिक्षक. ती गायिका आहे.
हा, ती गायिका आहे. ती गायिका
आहे.
कोण रे बोलत आहे ते? हा, तीला एक नंबर, हा, गायिकाला दोन नंबर आणि आहेला तीन नंबर. तर तीला कोणता शब्द आहे? वाजू नका. शी. अनन्या, तीला कोणता आहे? शी. शीच्या पुढं सहाय्यकारी क्रियापद कोणते येते रे? Is. She is. गायिकाला singer. Singer. गायिका म्हणजे सिंगर किंवा गायक. गायक आणि गायिका दोन्हीला पण एकच शब्द आहे, सिंगर. ती गाय आहे. ती गाय आहे. साध्या वर्तमान काळातले सर्वच वाक्य सोपे असतात.
एक, दोन, तीन.
हा, एक, दोन, तीन.
दोन, तीन.
हं? बघा, इंग्लिश वाक्यामध्ये एक, तीन, दोन. कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा आपल्याला. तीला कोणता शब्द आहे? आता तीला शी पण शब्द आहे, पण ती SHE शी ही मुलीसाठी वापरतात आणि HE ही मुलासाठी वापरतात. मग आता हे काय आहे? गाय आहे. हं? त्याच्यासाठी आपल्याला इट वापरायचे. काय वापरायचे? इट. इटच्या पुढं सहाय्यकारी क्रियापद आहे? इज. इथे सांगता बरोबर आणि घरून चुकीचं करून आणतो हर्षद. It is a cow. ती गाय आहे, एक गाय आहे म्हणून a cow. It is a cow. It is a cow. हा, सांग.
तो फळ आहे.
तो फळा आहे. त्या दिवशी सांगा, त्या दिवशी झालं, तो फळा आहे झालं त्या दिवशी.
ते शिक्षक आहे.
हा, ते शिक्षक आहेत. ते शिक्षक आहेत. समोर पहा.
तू नृतक आहे.
हा, ते शिक्षक आहेत. लक्ष द्या, तेला कोणता शब्द आहे?
दे.
एक, दोन, तीन. करता ते आहे, मग तो सुरुवातीला घ्यायचा इंग्लिशमध्ये पण. THEY. देच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? Are. They are. They, you आणि वीच्या पुढं आर येणार आहे. They are teachers. TEACHER. ते शिक्षक आहेत. They are teachers. हा, सांग.
ते आजारी आहे.
ते आजारी आहेत. सांग प्रिया, तू सांग मग.
एक,
हा, एक, दोन, तीन.
दोन, तीन.
इंग्लिशमध्ये काय करायचं? एक, तीन, दोन. अनन्या, इंग्लिशमध्ये करताना कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा. काय मग कर्ता? दे. देला कोणता शब्द आहे? ते.
ते.
हा, देच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचंय? आर. They are.
They are.
आणि आजारीला कोणता शब्द आहे? Ill.
Ill.
They are ill. Ill. They are ill. ते आजारी आहेत. हा, सांग दीपाली.
ती आहे.
हा.
तो शिकारी आहे.
हा, तो शिकारी आहे. वाजू नका रे. तो शिकारी आहे. हा, कोण सांगते रे? हा, एक, दोन आणि तीन. अनन्या, समोर लक्ष दे. तो कर्ताय. इंग्लिशमध्ये पण तसंच ठेवायचं. मग तोला कोणता शब्द आहे?
He is.
He.
He is.
हिच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचंय? इज. आणि शिकारीला हंटर. तो एकच शिकारी आहे. He is a hunter.
हा, सांगा, शेवटचं वाक्य कोण सांगते? मी का? हा, मी थांबा, मी घेऊ. मी पाववाला आहे. तर मी ते शब्द चुकले होते. मीच्या पुढचे सहाय्यकारी क्रियापद लिहायचं बरेच जण चुकले होते. मी पाववाला आहे. यश, लक्ष दे. आता मीला, अनन्या सांग, मीला कोणता शब्द इंग्लिशमध्ये? आय. कोणता आहे? आय. बघा, तर बऱ्याच जणांनी आईच्या पुढे इज लिहिलं होतं. साध्या वर्तमान काळामध्ये आईच्या पुढं एकच सहाय्यकारी क्रियापद येते आणि ते म्हणजे कोणतं? एम. साध्या वर्तमान काळामध्ये आईच्या पुढे एकच सहाय्यकारी क्रियापद येते. कोणतं? Am. I am, I am, I is नाही. हर्षद, I am. आता पाववाला, पाववाल्याला काय म्हणायचं? Baker. I am a baker. समजलं? समजलं का हे?